श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 328. उपशम प्रकरण, सर्ग 13. वसिष्ठ पुढे म्हणाले, प्राणवायूची स्पंदशक्ती जेव्हा चैतन्याकडून चेतविली जाते तेव्हा ती विषययुक्त चितच अंतःसंकल्पनेमुळे चित्ततेस प्राप्त होते. परंतु ही चितची चित्तता लहान मुलांनी कल्पिलेल्या वेताळाप्रमाणे मिथ्या आहे, जिच्यामध्ये अखंड मंडलाकार अशी स्पंदरूपे केव्हाही विद्यमान नाहीत, अशी चितच सत्य होय. वस्तुस्थिती अशी असल्यामुळे ही अखंड आणि परिपूर्ण अशी चित कोणाकडून बाधित होणार? ज्याची शक्ती अखंड आहे अशा परमेश्वराबरोबर रणसंग्राम कोण करणार? अर्थात चित व अचित परस्पर विरोधी असल्याने त्यांचा संबंध होणे शक्यच नाही. आणि चित व अचित यांचा जर वस्तुतः संबंधच होऊ शकत नाही तर मग मनाची सिद्धी कशी होणार? सारांश म्हणजे चित व अचित हे भिन्न पदार्थ आहेत असे मानल्यास मन हे मिथ्या आहे असे मानावे लागते. आता चित व स्पंद हे एकरूप आहेत असे मानले तर मग एक चैतन्य सत्ताच आहे असे ठरून मनाचे अस्तित्वच बाधित होते. चित व अचित यांची एकरूपता चितच्या अपलापाने म्हणजे मिथ्यत्वाने होऊ शकणार नाही, कारण तसे झाल्यास स्पंदाच्या उत्पत्तीचा अभाव मानावा लागणार. बरे, अचितच्या अपलापाने त्यांची एकरूपता होते असे मानावे तर हत्ती, घोडे, सैन्य यांच्या वाचून नुसत्या राजाला ज्याप्रमाणे सेना म्हणता येत नाही त्याप्रमाणे नुसत्या चितला मन म्हणता येणार नाही. तस्मात रामा, ह्या जगत्त्रयामध्ये हे दुष्ट मन नाहीच असा तत्त्वज्ञानामुळे अनुभव येणे यालाच मनोनाश असे म्हणतात. हे निष्पाप रामा, आपणावर अनर्थ ओढवून घेण्याकरता त्या मनाची तू उगाच कल्पना करू नकोस, कारण मन हे मिथ्या उद्भवले असून परमार्थतः त्याला अस्तित्व नाही. हे महाबुद्धिवाना, तू अंतःकरणात यत्किंचितही संकल्प करू नकोस, कारण मन हे संकल्पामुळेच उत्पन्न होते. संकल्प केला नाही म्हणजे मनाचा कोठेही ठाव ठिकाणा लागत नाही.
हे मननशीला, तुझ्या हृदयात अयथार्थ ज्ञानामुळे जे कल्पनांचे जंजाळ उद्भवले आहे ते सम्यक ज्ञानाने नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. मन हे जड आणि निस्वरूप असल्यामुळे सर्वदा मृतच आहे. परंतु ह्या मृत मनाकडून अनेक जीव मारले जातात. ही मूर्ख परंपरा विचित्रच म्हणायला हवी. ज्याला आत्मा नाही, देह नाही, आधार नाही व आकारही नाही, अशा ज्या मनोरूपी पाशात अडकून मूर्खांना भक्षण करण्यात येते तो पाश अजबच होय. सर्व प्रकारच्या सामग्रीने विरहित अशा मनाकडून जो मूढ ठार केला जातो तो कमळाच्या पाकळीनेही मारला जाईल असे म्हणणे गैर नाही. जड, मूक आणि अंध अशा मनाकडून जो मारला जातो तो मूढ पुरुष चंद्राच्या शीतल किरणांनीही जाळला जाण्याला काय हरकत आहे? अविद्यमान असलेले हे मन विद्यमान असलेल्या महाशूरांनाही जिंकते. आता एखादा विवेकी पुरुष मनाला मारतो असेही म्हणण्यात येते, परंतु वस्तुतः ही कल्पनाच व्यर्थ आहे. कारण ज्याला अस्तित्वच नाही त्याला कोण आणि कसे मारणार? मिथ्या संकल्पाने उद्भवलेले आणि मिथ्या आरूढ झालेले मन शोधू लागले तर सापडत नाही. अशा स्थितीत दुसऱ्याचा पराभव करण्याची शक्ती त्याच्यात कोठून येणार? परंतु या अत्यंत चंचल अशा मनाकडून सर्वांचा पराजय व्हावा ही सामान्य माया नव्हे, तर महामायावी मयासुराला निर्माण करणारी अगाध माया आहे. ज्याच्यात मूर्खताच भरली आहे अशा माणसावर कोणत्या आपत्ती येत नाहीत. अर्थात तो सर्व आपत्तींचे माहेरघरच असतो. ही सृष्टी देखील अशा मूर्खांच्या अज्ञानाने उत्पन्न केलेली असून ती सर्व आपत्तींचे अधिष्ठान आहे, यात विशेष आश्चर्य नाही. पण अशा कष्टांनी भरलेल्या ह्या सृष्टीत अज्ञानी जीव दुराचाराने वागून मनाच्या दुःखसृष्टीत अधिकच भर घालतो, याला काय म्हणावे? ही मनादी मौर्ख्यमयी सृष्टी अत्यंत नाजूक आहे असे मला वाटते. कारण नदीच्या प्रवाहातील पाणी प्रवाहाच्या वेगामुळे कणांच्या रूपाने जसे उडते त्याप्रमाणे अविचारामुळे उत्पन्न झालेली ही सृष्टी विचाराने क्षीण होऊन जाते. एखाद्या भोवऱ्यात सापडलेल्या पाण्याचे यंत्रात घातल्याप्रमाणे चूर्ण होत आहे असे ज्याप्रमाणे वाटते त्याप्रमाणे ही मनोमयी सृष्टीची भ्रांती असून ती विचाराने क्षणात नष्ट होते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.